रात्री 11:30 वाजता रस्ता ओस पडतो, परंतु एक महिला तिची ड्युटी करण्यासाठी एकटी निघते आणि तिच्या समोर उभा राहतो एक नराधम राक्षस आणि मनुष्याच्या कातड्यात लपलेला एक राक्षस. पुण्याचं चाकण पुन्हा एकदा हादरलंय, कारण एका तरुणीवरती पुन्हा एकदा अत्याचार करण्यात आलाय. परंतु हाच गुन्हा त्याच निडर महिलेने पोलिसांपर्यंत पोहोचवला आणि 24 तासामध्येच त्या नराधमाला बेड्या घालण्यात आल्या. तारीख 13 मे, सुमारे रात्रीचे 11 वाजले होते आणि ठिकाण चाकण. 27 वर्षाची तरुणी एका कंपनीत हेल्पर म्हणून काम करते. रात्रपाळीसाठी ती निघाली होती. कंपनीच्या अगदी जवळ देखील पोहोचली होती, परंतु तिथंच तिच्या आयुष्याचा एक काळा अध्याय लिहिला जात होता. पाठीमागून आला तो नराधम. त्याचं नाव म्हणजे प्रकाश भांगरे. तिला काही समजायच्या आतच त्याने तिचा हात पकडला आणि शाळेच्या मागे अंधाऱ्या भागात तिला फरफटत नेलं. त्या ठिकाणी फक्त अंधार होता आणि एक राक्षस. त्याने तिच्यावर अत्याचार केला, मारहाण देखील केली आणि म्हणाला, तोंड उघडलंस तर थेट मारून टाकीन. त्यामुळे त्या क्षणी तिच्यासाठी फक्त दोन पर्याय उपलब्ध होते, एक तर भीतीने गप्प बसणं किंवा मग अन्यायाविरोधात लढणं. आणि तिने लढवायचं ठरवलं. त्या नराधमाला तिने चावून प्रतिकार केला आणि त्यानंतर त्याने पळ काढला. परंतु एवढं सर्व होऊन देखील ती कोसळली नाही. मागून येणाऱ्या कामगारांच्या मदतीने व रक्ताने माखलेली थरथरत्या पावलांनी ती पोचली थेट चाकण पोलीस स्टेशनला आणि सगळं सांगितलं. आणि पोलिसांनी तातडीने गुन्हा दाखल करून घेतला आणि 24 तासात पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेज शोधून त्या आरोपीला पकडलं. हा आरोपी म्हणजेच प्रकाश भांगरे, मूळचा अकोले, अहमदनगर जिल्ह्यातला, सध्या मेदनकरवाडीमध्ये राहतो. पोलिसांनी त्याला शोधून काढलं आणि अटक देखील केली. आता पुढील तपास देखील सुरू आहे आणि शोधलं जात आहे की त्यांनी या अगोदरही काही असे गुन्हे केले आहेत का. अगोदर स्वारगेटमधल्या बसमध्ये अत्याचार होतो आणि मग आता चाकणमधली ही घटना. पुन्हा डिजिटल होतंय, स्मार्ट होतंय, पण महिला सुरक्षिततेबाबतीत अजूनही काळा भोरच दिसतंय. म्हणूनच या निडर महिलेचं साहस फक्त एक केस नाही, तर ही एक चळवळ आहे, अन्यायाविरोधात आवाज उठवणारी. आरोपीला पोलिसांनी अटक केली खरी, परंतु समाजाचं काय? जिथं स्त्री एकटी दिसली की नराधम घोंगावतात, जिथं दोष फक्त एका राक्षसाचा नाही तर संपूर्ण मानसिकतेचा दिसतो. प्रत्येक वेळी पीडित लढते, पण समाजाचं काय? यावेळी समाजाने देखील लढायलाच हवं असं समाज माध्यमामधून सांगितलं जातंय. मित्र, या संपूर्ण प्रकरणावरती आपलं मत काय हे कमेंट करून नक्की कळवा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ यापुढे बघण्यासाठी आपलं युट्यूब चॅनल Maharashtra Live नक्की सबस्क्राईब करा. भेटूया नव्या व्हिडिओसह, तोपर्यंत जय महाराष्ट्र.